श्री स्वामी समर्थ सांगतात, कर्म चांगले करा, या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे म्हणून त्याला जपा. कलियुग चालू आहे, कोरोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी मारहाणीने मरणार. सृष्टीचा विनाश होणारच आहे हे तर विधिलिखित लिहिलेले आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच. करोडो रुपयाचा बंगला तरी शेवटची अंघोळ रस्त्यावरच, लाखोची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं हे कोरोनाने दाखवून दिले. म्हणून कायम भक्तीत राहा, अजूनही वेळ गेलेली नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.